छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे छत्तीसाव्या बलिदानानिमित्त आज वढू बुद्रुकमध्ये सकाळपासूनच महाराष्ट्र राज्याचे प्रमुख नेते मंडळी, महाराष्ट्रातून आलेले शंभू भक्त आज दिवसभर ग्रामस्थ विविध कार्यक्रम संभाजी महाराजांना अभिवर्धन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर आज येऊन गेले. आमच्या ग्रामस्थांना, पंचक्रोशीतल्या शंभू भक्तांना आज या तुमच्या गोव्याच्या गोव्यावरून आलेल्या तुमच्या सगळ्या कलाकारांचं आज जे तुम्ही सादरीकरण केलेलं आहे, तर आमचे सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील शंभू भक्त हे आज त्यांचा इतिहास तुमच्या रूपाने पाहून भावूक झाले आणि संभाजी महाराजांचा जो धगधगता इतिहास आहे तो आज तुम्ही समाजासमोर, शंभू भक्तांसमोर मांडला आणि तुमचं हे कार्य खूप मोठं आहे, कारण की संभाजी महाराजांची समाधी आमच्या गावात असल्यामुळे आमचं काही कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही पार पाडतच असतो. पण आज तुमच्या या कलेतून तुम्ही महाराष्ट्रभर तुमच्या गोवा राज्यामध्ये अनेक ठिकाणी संभाजी महाराजांचा प्रचार करताय, संभाजी महाराजांचा आहे त्यांचं चरित्र सांगताय, ही आमच्यासाठी खूप आदरणीय गोष्ट आहे. म्हणून आम्ही वडू ग्रामस्थ तुमचे आभारी आहोत, कारण की असंच तुम्ही संभाजी महाराजांचा गा गावोगावी महाराष्ट्र तुमच्या राज्यामध्ये परराज्यामध्ये तुम्ही प्रचार करावा अशी आमची पुढेही विनंती राहील. आणि भविष्यामध्ये परत तुम्ही कधी वडूला आलात तर आमच्याकडं आमच्याकडनं तुमच्यासाठी ही जी मानाची तुम्ही आज सादरीकरण केलेलं आहे त्याबद्दल आम्ही कायमच तुमच्याशी आपला एक ऋण निर्माण झालेला आहे आणि तो आम्ही जोपासू. आणि तुम्ही आलात त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.